नमस्कार, आज आपण बनवणार आहे होममेड पिझ्झा. यासाठी आपण कुठलाही पिझ्झा बेस वापरलेला नाही आहे. आपल्याकडे ब्रेड अवेलेबल असतात घरी, त्या ब्रेडपासून आपण हा पिझ्झा बनवणार आहे. आणि जे ईस्टवाला बेस असतो किंवा आपण घरीसुद्धा करताना ईस्टवाला वापरतो, तर त्याच्यापेक्षा हा हेल्दी आहे. त्यासाठी आपण काय करू, ब्रेडचे जे स्लाईस आहेत त्याची बॉर्डर मी कट केलेली आहे, कारण ते इझिली अटॅच होण्यासाठी. असं मी स्क्वेअर शेपमध्ये करणार आहे. तर माझा हा स्क्वेअर शेप रेडी आहे. जर तुम्हाला सर्कल शेप हवा असेल तर तुम्ही ते कट करू शकता सर्कल शेपमध्ये. आता याच्यावरती आपण स्प्रेडर म्हणून काय काय वापरणार आहे, butter, mayonese, जर तुमच्याकडे सॉस अवेलेबल असेल पिझ्झाचा तर तुम्ही तोही टाकू शकता, अदरवाईज टोमॅटो सॉस आणि वरती चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकायचं त्याच्यामध्ये. मग पिझ्झा सॉस असेल तर त्याच्यात ऑलरेडी हे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. जर नॉर्मल सॉस वापरल्यावरती ह्या गोष्टी टाकायच्या. आता हे स्प्रेड केलं आहे आपण व्यवस्थित. स्प्रेड करून घेतल्यानंतर आपल्याकडे ज्या घरी व्हेजिटेबल्स अवेलेबल असतात त्या व्हेजिटेबल्स किंवा कॉर्न अवेलेबल असेल तर तुम्ही कॉर्नही त्याच्यावरती टाकू शकता. फक्त कॉर्न तुम्हाला बॉईल करून घ्यावे लागतील. ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्याला आपण बॉईल नाही केलेलं, रोस्ट पण नाही केलेलं, शॅलो फ्राय पण नाही केलेलं, आपण त्याला स्क्वेअर शेपमध्ये फक्त कट केलेलं आहे आणि ह्या कच्च्याच व्हेजिटेबल्स आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे रेडी झाले. आता आपल्या याच्यावरती आपण चीज स्प्रेड करूया. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याला खाली मी थोडं butter ही लावलेलं आहे. आपण या ब्रेडला अजिबात भाजलेलं नाही आहे, अजिबात रोस्ट केलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही एंडिंगला बघू शकता की हा किती क्रिस्पी होतोय. आता एका कढईमध्ये आपण करणार आहोत, तर कढईमध्ये मी वाटी ठेवली आणि ही नंतर पिझ्झाची प्लेट ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण जे ब्रेडचे बॉर्डर कट केलेल्या होत्या त्या बॉर्डरचा सुद्धा आपण इथे यूज करणार आहोत, ते वेस्ट घालवणार नाही आहे. आपण ह्याला सेम कुल्लड पिझ्झा असतो तसा वाटी पिझ्झा तयार करणार आहोत याचा. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी सगळे जे स्क्वेअर शेपच्या पिझ्झाला जे वापरलं होतं ते सगळं टाकलेलं आहे. 2-3 लेअर केलेलं आहे चीजच्या आणि त्या बॉर्डरच्या. आता आपण हे जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण वरती चीज स्प्रेड केलेला आहे, सॉस टाकलेला आहे. आता ही वाटी आपण जे कढईत ठेवलेला आहे पिझ्झा त्याच्यामध्येच ही वाटी ठेवून द्यायची आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल की त्याच्यातलं जे चीज आहे त्या पूर्ण व्हेजिटेबल्सवरती स्प्रेड झालेलं आहे, त्या ब्रेडवरती मिक्स झालेलं आहे आणि खूप असं टेम्पटिंग दिसत आहे. आता आपण याचं प्लेटिंग आणि कटिंग करूया. तर आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया याला आणि त्याला कट करूयात स्क्वेअर शेपमध्ये.
कट करताना तुम्हाला लक्षात येईल की हे आपण अजिबात भाजलेलं नाही आहे, तरीसुद्धा ते खूप क्रिस्पी झालेलं आहे. जसं काही आपण तो आधी रोस्ट करून घेतलेला ब्रेड असेल असं दिसतंय ते. अगदी क्रिस्पी पद्धतीने हा तयार झालेला आहे कढईमध्ये सुद्धा, आणि चीजही सगळ्या व्हेजिटेबल्समध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती यमी आणि टेम्पटिंग असा दिसत आहे हा पिझ्झा, होममेड पिझ्झा, जो मार्केटच्या पिझ्झापेक्षा थोडा हेल्दी आहे. आता आपण जो वाटीमध्ये पिझ्झा बनवलेला आहे तो बघूया कसा झालेला आहे. तर आपण याला वाटी पिझ्झा बनवू शकतो. अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.